झालं का? चला ठीक आहे. आज आहे 8 एप्रिल 2025 आणि आजच्या आज आपण बघणार आहोत बघा चालू घडामोडी. तर चालू घडामोडीच्या संदर्भात आज काय काय महत्त्वाचं आहे परीक्षेसाठी ते सर्व आपल्याला क्लिअर करायचे. तर जॉईन व्हा लाईव्ह पटापट. साऊंड आणि स्क्रीन, चलो ठीक आहे. तर जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करू. आता आपण 8 एप्रिल 2025च्या चालू घडामोडी. त्यामध्ये पहिलं महत्त्वाचं तुम्हाला असणार आहे बघा की इस्रायल देश खूप चर्चेमध्ये आहे आणि G2G इस्रायलसोबत करार चर्चेत आहे. या G2Gचा पूर्णरूप होतं गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट आणि हा जो करार आहे हा इस्रायलसोबत भारत सरकारनं केलेला आहे. तर याबद्दल पुढची न्यूज आहे तुम्हाला की परीक्षेसाठी जे महत्त्वाचं आहे तेच आपण चर्चा करणार आहोत आणि जे चर्चेत आहे तेच परीक्षेत असणार आहे. तर गुरुच्या कॅलिस्टोवर म्हणजेच गुरु जो ग्रह आहे ज्युपिटर त्याला म्हणतो आपण, त्याचा कॅलिस्टो जो नावाचा उपग्रह आहे तिथं ओझोन वायूचा आपल्याला शोध लागलेला आहे. म्हणजे ओझोन वायूचा गॅस जो आहे ओझोन गॅस त्याचा शोध लागलेला आहे. फिजिक्स गॅस लॅबोरेटरी आहे ना, लॅबोरेटरी इथं करेक्शन घ्या, फिजिक्स गॅस लॅबोरेटरी ही अहमदाबाद गुजरातमधील या प्रयोगशाळेनं ते शोध लावलेला आहे. आणि ओझोन वायू हा तुम्हाला माहीत असेल की अल्ट्राव्हायोलेट किरण जे आहे तर UV raise त्याला आपण म्हणतो, त्यापासून संरक्षण देत असतो. पण जर तो वायू नष्ट झाला, O3 ozone वायूची संज्ञा जर विचारलं तर O3 असते. आणि जर समजा ते जर वायू विरळ झाले तर UV रे येतात आणि मग घातक परिणाम आपल्या सजीवसृष्टीवर होत असतात. तर ओझोन दिन हा कधी साजरा केला जातो तर तो 16 सप्टेंबरला साजरा केला जातो, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचे. ओके, हे होतं ओझोन दिनाच्या संदर्भात. आता तटरक्षक बाबत काय न्यूज आहे बघू आपण. भारतीय तटरक्षक बल केंद्र जे आहे हे तामिळनाडूमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. भारतीय तटरक्षक जल बलाचं जे काही जल केंद्र आहे, जल केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. तर इंडियन कोस्ट गार्ड फोर्स म्हणजे ICGFचं DG, त्याला महासंचालक आपण म्हणतो, ते कोण आहेत तर राकेश पाल आहेत. स्थापना कधी झाली होती इंडियन कोस्ट गार्ड फोर्सची? तर ती स्थापना झाली होती 1 फेब्रुवारी 1977ला. पहिले DG कोण होते? VA Kamat होते पहिले DG. तर ह्या गोष्टी काही लक्षात ठेवायच्या तुम्हाला की भारतीय तटरक्षक बल जे आहे त्याचं जल केंद्र तामिळनाडू स्थापन झालेलं आहे. आणि बोधवाक्य काय आहे तर वयम रक्षम, वयम रक्षम हे बोधवाक्य त्याचं ICGFचं आहे. ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आता. त्यानंतर निवडणूक विषयी माहितीसाठी, म्हणजे निवडणुकीची माहिती कलेक्ट करण्यासाठी माहितीसाठी बूथ राबता वेबसाईट ही तुम्हाला सुरू करण्यात आलेली आहे, हे लक्षात ठेवणं भाग आहे. राज्य पंजाब, पंजाबमधील बूथ राबता नावाचं एक वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे. आणि जिल्हा कोणता म्हणणार पंजाबचा, तर पंजाबचा जिल्हा आहे मालारकोट जिल्हा. त्यानंतर राजधानी जर बोललं तर चंदीगड आहे, राजधानी चंदीगड. त्यानंतर CM कोण आहे तर पंजाबचे, चंदीगड हरियाणाची पण आहे आणि पंजाबची पण राजधानी आहे, पण CM मुख्यमंत्री कोण आहेत तर भगवंत मान. आणि राज्यपाल कोण आहेत तर राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित. हे लक्षात ठेवायचं तुम्हाला पंजाबच्या संदर्भानं. आणि मॅपमध्ये जर पाहिलं आपण तर मॅपमध्ये तुम्हाला पंजाब बघा, हा उत्तरेकडे असणारा राज्य आहे, राजस्थानच्या उत्तरेला, हरियाणाच्या उत्तरेला येतं, राजस्थानच्या ईशान्येला थोडं येतं. तर राजस्थानचे सीमा टच आहे पंजाबला, हरियाणाचे टच आहे जे आहेत हे पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष आहेत. आणि पोर्तुगालच्या राष्ट्राध्यक्षांनी भारताबद्दल एक वाक्य केलेलं आहे महत्त्वाचं, ते म्हणजे की पोर्तुगालची राजधानी अगोदर आपण बघू तर लिस्बन आहे. लिस्बनमध्ये त्यांचा आता आपल्या द्रौपदी मुर्मूचं आगमन झालेलं आहे. आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये कायमच सदस्यत्व असावं असं मार्सेलो रिबेलो डिसोझा हे पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष यांनी त्यांचं महत्त्वाचं वाक्य केलेलं आहे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये कायम सदस्यत्व भारताला देण्याबाबतचा. आणि पुढचं महत्त्वाचं आहे बघा, RBI पतधोरण विषयक आपल्याला 2025चा RBI पतधोरण विषयकची पहिली बैठक ही आहे आता 2025-26 या आर्थिक वर्षासाठी. म्हणजे 1 एप्रिलला आर्थिक वर्ष सुरू होतं आणि 1 एप्रिलला सुरू झाल्यानंतर आता ही पहिली बैठक होणार आहे. आणि RBIचे अध्यक्ष या बैठकी संदर्भानं आपल्याला डिटेलमध्ये आता पुढे येतच राहणार आहे दररोज न्यूज, त्याच्यात मग आपण काय होते बैठकीत चर्चा काय नाही त्यावर बघूच. पण सुरुवातीला RBIचे अध्यक्ष संजीव मल्होत्रा हे लक्षात ठेवा. RBIचे अध्यक्ष संजीव मल्होत्रा, इथं मुख्यालय आहे, RBI मुख्यालय मुंबई आहे, इथं मुख्यालय मुंबई आहे. स्थापना कधी झाली होती RBIची तर 1 एप्रिल 1935ला स्थापना झाली होती. चला ठीक आहे, आता लक्षात घ्यायचं की पाकिस्तान बांगलादेश सीमा अत्याधुनिक तंत्रज्ञानानं आपल्याला सुसज्ज करायची आहे असं 3 दिवसाच्या दौऱ्यावर असणारे अमित शहा जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी असं हे वक्तव्य केलेलं आहे.
तर पाक बांगलादेशच्या दरम्यानच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त सुसज्ज सीमा करायच्या आता. तर मग थोडं लक्षात ठेवा, चीनसोबत जी सीमा आहे तिला मॅकमोहन सीमा म्हणतो आपण, चीनसोबत असणारी भारताची. आणि जर ड्युरँड बोललो तर मग ती अफगाणिस्तानसोबत आपली सीमा आहे, भारत अफगाणिस्तानसोबत. आणि 24 पॅरलल ही भारताला 30 जून 1965ची, 30 जून 1965 या युद्धबंदीची सीमा अशी मान्य असणारी 24 पॅरलल त्याला म्हणतो. पण पाकिस्तानला जी मान्य आहे ती 20 पॅरलल, जी भारताला मान्य नाही ती 20 पॅरलल. हा, तर इथं 24 पॅरलल लक्षात ठेवा. आणि फ्रान्स आणि जर्मनी दरम्यान मॅन्युजॉट नावाची एक सीमा आहे, ती पण जगातली कधी कधी विचारतात, ते पण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. नंदुरबारमधील एक कोळगा गाव आहे, तिथले केंद्रीय कृषी मंत्री यांची कार्यक्रम आयोजित केला होता आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह यांनी असं सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिलं, मार्गदर्शन दिलं तर गरिबी आपली दूर होऊ शकते. आणि आदिवासींचा जिल्हा असणारा नंदुरबारमध्ये त्यांचा कार्यक्रम होता. नंदुरबार हा महाराष्ट्राचा सर्वात उत्तरेचा जिल्हा आहे, आदिवासींचा सुद्धा जिल्हा आहे तो, हे पण लक्षात ठेवा. सायबर क्राईमबद्दल देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा यांनी सायबर क्राईमबाबत जरासं वक्तव्य केलेले आहे त्यांनी की बाबा गुन्हेगार जे आहेत या गुन्हेगारांना जर जाळ्यामध्ये घ्यायचा असेल, यांच्यावर जर वचक निर्माण करायचा असेल, यांच्यावर नियंत्रण तयार करायचं असेल तर मग आपलं पोलीस डिपार्टमेंटसुद्धा तेवढं अत्याधुनिक सायबर क्राईमच्या संदर्भात व्हायला पाहिजेत. मग नवीन नवीन प्रयोगशाळा, नवीन नवीन लॅब्स तयार केल्या पाहिजेत, याबाबत देवेंद्र फडणवीसनी सांगितलेलं आहे. तर सायबर क्राईमबद्दल पुढे चर्चा न्यूज येणार आहे तेव्हा आपण त्याच्याबद्दल डिटेल रोज रोज चर्चा करत राहू. दीनानाथ मंगेश रुग्णालय खूप चर्चेमध्ये आहे पुण्यामधलं, कारण या दीनानाथ मंगेश रुग्णालयाबाबत आज प्रत्येक दिवसाला न्यूज येत आहे, तर ते पुण्याला आहे एवढं लक्षात ठेवा. आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर. आता चर्चेमध्ये काय विस्तारानं आपण उद्याला त्याच्यावर चर्चा करणारच आहोत. तर देशात 4 रेल्वे प्रकल्प आहेत. देशात 4 रेल्वे प्रकल्प आता मंजुरी देण्यात आलेली आहे, मंजुरी हा. त्याच्यातला एक महाराष्ट्रातला रेल्वे प्रकल्प जो आहे तो केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंजुरी दिलेली आहे. आणि दक्षिण पूर्व मध्ये त्याला गोंदिया बल्लारशाह हा जो दक्षिण पूर्व मध्ये गोंदिया बल्लारशाह हा महाराष्ट्रातला मंजुरी मिळालेला आहे. ओके, तर पुढं बघा, लक्ष द्या. अनंत अंबानी सुद्धा चर्चेमध्ये आहेत. अनंत अंबानी कशा संदर्भात चर्चेत आहेत? तर अनिल अंबानी हे भारताचे सर्वात श्रीमंत असणारे व्यक्ती, त्यांचा मुलगा अनंत अंबानी आणि यांची पदयात्रा होती जामनगर ते द्वारिका. आणि या पदयात्रेने रामनवमी निमित्त या पदयात्रेमध्ये त्यांनी ते कोंबड्याचा ट्रक वगैरे चालला होता घेऊन, तर त्या स्वतः खरेदी केला आणि त्यांचा एक प्रकल्प आहे प्राण्यांसाठी, तर त्या प्रकल्पामधल्या प्राण्यांना अन्न म्हणून त्याला न्यायचे का त्याला त्यांचा खरंच जीव वाचवायचा होता म्हणून ते कोंबड्यांचा ट्रक विकत घेतला. तर तिथं तर असं तिथं म्हणजे असं द्विधा स्थिती आहे, संदिग्धता आहे. तर ही संदिग्धता आपण समजून घेतली पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे की अनंत अंबानीचं मात्र तिथं त्यावेळेस ज्यावेळेस खरेदी केला ट्रक त्यावेळेस त्यांचं असं होतं वर्तन की हनुमान चालीसा म्हणणं वगैरे आणि मी कोंबड्या वगैरे मरू देणार नाही. तर कलम 21 हे काय सांगतं, कलम 21 कलम काय सांगतं समजा की आपल्या जीविताचा हक्क, जीवन जगण्याचा हक्क. मग जीवन जगण्याच्या हक्कामध्येच जे अन्न आहे, जे आहार आहे ते पण आपल्याला मिळायला पाहिजे. अन्न सुरक्षा कायदा माहिती आहे 2013चा तुम्हाला, तर प्रत्येकापर्यंत अन्नाची पोहोच झाली पाहिजेत. तर मग हा जर समजा ट्रक अडवून कोंबड्या एक अन्न मानलं, काही समाज अन्न म्हणून त्याला समजतो, खातो, तर मग तो जर तिकडं वळवला असेल त्यांच्या प्राण्यांना देण्याला, तर लोकांना अन्नाचा पुरवठा हा होणंही याच्यामध्ये काही बाधा येऊ शकते का? असंच विरुद्ध विरुद्ध त्याला दोन दोन बाजू आहेत. तर अंतरा ठिकाणी यांचा प्राण्यांच्या संदर्भातला प्रकल्प आहे अनंत अंबानीचा. तर कलम 47 हा उच्च राहणीमान आणि पोषणात वाढ करण्यासंदर्भात मार्गदर्शक तत्व आहेत. आपले राज्यघटनेमध्ये मार्गदर्शक तत्व भाग 4 मध्ये आहेत आणि ते कलम 36 पासून तर 51 मध्ये आहेत. तर त्यामधलं 47 हे पोषणात राहणीमानात वाढ करणं वगैरे आहे आणि राज्यानं अनुसरायची धोरणं हे कलम 39 मध्ये आहे. तर अन्न सुरक्षा कायदा हा 2013चा तो सुद्धा आहे. तर थोडक्यात ते न्यूज आली म्हणून चर्चा त्या संदर्भात ठेवायची आहे. तर ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. पण मागही आपल्याला खूप चर्चेत असणारे असे आहेत की एक उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा खूप चर्चेमध्ये आहेत. भारतात उच्च न्यायालय किती आहेत मग हे लक्षात ठेवायचं. यशवंत वर्माचं प्रकरण सगळ्याला माहीत असेल की यशवंत वर्माच्या घरामध्ये कोट्यावधी रुपये जाळलेल्या नोटा अशा सापडल्या. मग आला पैसा कुठून, हा पैसा आला कुठून? तर याबाबतची चौकशी वगैरे सुरू आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे काय त्यांची नियुक्ती झाली होती ती त्यांची रद्द करून आता पुनर्निवृत्ती झाली, नेमणूक झालेली आहे त्यांची अलाहाबाद या उच्च न्यायालयामध्ये. यशवंत वर्मा नाव खूप चर्चेमध्ये आहे न्यायाधीशाचं आणि आता सध्या ते अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश आहेत. तर भारतात उच्च न्यायालय किती आहेत, कलम कोणतं काय, भरपूर चर्चेमध्ये तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणून भारतात उच्च न्यायालय 25 आहेत सध्या. तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे आहेत ते टोटल उच्च न्यायालयाचे फक्त बोलतो 769. पण सुप्रीम कोर्ट किंवा सर्वोच्च न्यायालय बोललो मी तर सर्वोच्च न्यायालयामध्ये 34, 33 इतर न्यायाधीश आणि एक सरन्यायाधीश आहेत. ते मी याच्या अगोदरच चर्चा केली होती, पण उच्च न्यायालयाचे न्यायाधीश 769 आहेत. हां, तर संपत्ती जाहीर या न्यायाधीशाकडून 44 पैकी 41 न्यायाधीशांनी संपत्ती केरळच्या जाहीर केलेली आहे. तर हे चर्चेमध्ये आहे. याच्या दृष्टीनं मग तुम्हाला उच्च न्यायालयाबाबत भारतात उच्च न्यायालय किती विचारलं जाऊ शकतं आणि पहिलं उच्च न्यायालय कोणतं आहे तर कोलकाता आहे, 1 जुलै 1862चं. 14 ऑगस्ट 1862ला दुसरं मुंबई झालं होतं स्थापन, हे पण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. चला ठीक आहे, कलकत्ता हे पहिलं आहे. तर आता आपल्याला घ्यायचं बघा की हरियाणात अग्निवीर ही 20% आरक्षणासंदर्भातली योजना हरियाणा 2 दिवसापूर्वी चर्चेत आहे ती. तर हरियाणाचे नायब सिंह सैनी मुख्यमंत्री आहेत आणि यांनी हरियाणात अग्निवीर जे आहेत म्हणजे अग्निपथ नावाची योजना 2022ला जी आली होती त्या अग्निपथ योजनेमार्फत जी भरती केल्या जात होती नेव्ही आर्मी मध्ये, तर यांना अग्निवीर म्हटलं जायचं. मग हे अग्निवीर जे आहेत तर फक्त आणि फक्त 4 वर्षे सेवेमध्ये राहायचे, पण 4 वर्षे संपल्यानंतर 75% हे पुन्हा सेवानिवृत्त म्हणजे तिथून परत पाठवल्या जायचे. टक्के आरक्षण देऊ त्यांना, तर चलो ठीक आहे, 10% प्लस केलं त्यांनी, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर अग्निपथ योजना 2022ची चर्चेत आहे म्हणून लक्षात ठेवा. कंत्राटी पद्धतीनं 4 वर्षापर्यंतच फक्त, आणि मृत्यू जर झाला सेवा करत असताना या 4 वर्षादरम्यान तर 1 कोटी मिळत असतात उमेदवाराला. आणि जर समजा मुली असतील तर पात्र आहेत का? यस, मुलीसुद्धा इथं पात्र आहेत भरती व्हायला अग्निवीर म्हणून. ओके, चला ठीक आहे, असो. तर पहिलं पोलिसामध्ये भरती होण्यासाठी केंद्र सरकारचं 10% होतं, पण हरियाणा सरकारनं आता 20% केलं, हे लक्षात ठेवा. तर हरियाणा कुठं आहे? हरियाणाची चर्चा आपण याच्या अगोदर सुद्धा केलेली आहे आणि पंजाबची नुकतीच झालेली आहे. पंजाबच्या दक्षिणेलाच तुम्हाला हरियाणा दिसेल, हां, आग्नेय दक्षिण दिशेला. आणि हरियाणाची आणि पंजाबची राजधानी चंदीगड आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. कुरुक्षेत्र म्हणून ओळखली जाणारी भूमी इथं महाभारत घडलेला आहे, तर ती हरियाणाची आहे. राजस्थानची सीमा टच आहे, उत्तर प्रदेशची टच आहे, उत्तराखंडची टच आहे, हिमाचल प्रदेश आणि पंजाब राज्याची सीमा टच आहे हरियाणाला. ओके, चला ठीक आहे. तर 3 बिलियन लोकांना हेल्दी आहार परवडत नाही. 7 एप्रिलला नुकताच जागतिक आरोग्य दिन साजरा झाला, पण केला पाहिजे 7 एप्रिलचा असं बोलतो, पण ह्या अशा अवस्था आहेत. असो, चला ठीक आहे. तर तुम्हाला ह्या चालू घडामोडी जर ओके, हा एक मिनिट. हां, तर बा जागतिक आरोग्य दिन 7 एप्रिल आहे आणि हुचं मुख्यालय, मग या हू म्हणजे काय, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक आरोग्य संघटना, हिचं मुख्यालय कुठं आहे तर जिनिवाला स्थापना झाली होती 7 एप्रिल 1948ला. ओके, आणि 2025ची थीम काय आहे, 2025ची थीम काय आहे तर थीम आहे बघा healthy beginnings hopeful future. Healthy beginnings आणि होपफुल फ्युचर म्हणजे काय की आरोग्यदायी सुरुवात आणि आशादायी भविष्य, आशादायी भविष्य. ओके, तर हे लक्षात ठेवा. अमेरिकेचे राष्ट्रपती तर टेरिफ वार आयात कर शुल्काच्या युद्ध जे सुरू आहे यामुळं खूप चर्चेमध्ये आहेत आणि एरवी चर्चेतच राहतात ते, तर डोनाल्ड ट्रम्प आहेत. तर यांचं तर आता असा प्रयत्न सुरू आहे की अमेरिकेमध्ये 0.4 गिगावॅटचा हायटेक सौर सोलार, 0.4 गिगावॅटचा हायटेक सौर सोलार सौर सेल जे आहे त्याचं उद्घाटन झालेलं आहे नुकतंच गुजरातमध्ये, आणि ते ऊर्जा मंत्री आहेत प्रल्हाद जोशी यांच्या मार्फत त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तर हे पण लक्षात ठेवा, भारताचा सर्वात मोठा 5.4 गिगावॅट हायटेक सौर सेल कुठं आहे तर गुजरातला आहे, त्याचं उद्घाटन प्रल्हाद जोशी यांनी केलेलं आहे. ओके, तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आता हे बघा, बाबू जगजीवन राम यांचा जन्मदिन हा काय म्हणून साजरा केला जातो तर समता दिन म्हणून साजरा केला जातो. थोडक्यात शॉर्टमध्ये वन लाईनरमध्ये लक्षात ठेवायचं फक्त ते. तामिळनाडूतला न्यू पंबन ब्रिज येतं तर सगळ्यांनाच माहीत झालं असेल आता की गेल्या आठवड्यापासून चर्चेमध्ये आहे. उद्घाटन नरेंद्र मोदींच्या हस्ते झालेलं आहे. भारताचा पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री पूल जो आहे तो म्हणजे व्हर्टिकली म्हणजे काय की असा प्रकारचा पूल आहे आणि याच्या खालून रेल्वे जेव्हा चालली ते वर उचलल्या जाणार, असा व्हर्टिकली वर उचलल्या जाणार. आणि रामेश्वरम बेट ते मंडपम यांना जोडणारा तो पूल आहे. तर उंची आहे 17 मीटर, लांबी आहे 2.07 किलोमीटर आणि रेल विकास निगम लिमिटेडनं तो तयार केला आहे. रेल विकास निगम लिमिटेडनं याच्या अगोदरचा 1914ला ब्रिटिशांनी तयार केला होता. 2024ला त्याला 100 वर्षे झाले आणि आता नवीन आपण जो करत आहोत तो व्हर्टिकल लिफ्ट समुद्री पूल. ओके, भारतातील सर्वात लांब डबल डेकर पूल जर बोललं तर ते नागपूरला आहे, हे पण लक्षात ठेवा. ओके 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 रोंगाली बिहू म्हणजे बोहाग बिहू नावाचा उत्सव हा साजरा झालेला आहे. तो कुठं? तो आसामला झालेला आहे. तर या संदर्भाने ह्या गोष्टी थोड्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आता. आणि आता तुम्हाला उद्याला 9 एप्रिलच्या चालू घडामोडी बरोबर 7:15 लाईव्ह उपलब्ध होणार आहेत. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटू उद्याला 7:15ला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन न्यूज.
येतच असतं पुन्हा.
दोन न्यूज आले.